हे बघा मुलांना, या ठिकाणी असं मस्त टोपीच्या आकारात एक शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे आणि असे कार्ड दिलेले आहेत खूप. ह्या कार्ड्सवर काय लिहिलेले आहेत? प्रश्न लिहिलेले आहेत आणि ह्या प्रश्नाचं उत्तर सांगितलेलं आपलं बरोबर आहे की नाही ही टोपी सांगणार आहे. सांगा बरं, हा प्रश्न काय आहे?
राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोणते? कोणते?
हा, कोणते?
सत्यमेव जयते.
ओके, तुमचं उत्तर बरोबर आहे का नाही ते पाहूयात आपण. हे असं कार्ड मध्ये टाकलं, आलं का रे उत्तर? हा, मस्त आहे की नाही?
हो.
ठीक आहे.
प्रश्न वाच, उत्तर सांग. 7 दशक वजा 1 दशक बरोबर 6 दशक.
बघूयात तुझं उत्तर बरोबर आलंय का?
बरोबर. 6 नंतर येणाऱ्या 3 संख्या 7, 8, 9. यस. 9च्या मागील क्रमाने येणारी चौथी संख्या.
5. यस. जसे केळी आंबट तसे मिरची
तिखट. बरोबर. प्रश्न वाच, उत्तर सांग.
30च्या मागची संख्या कोणती? 29.
बघू तुझं उत्तर बरोबर आहे.
प्रश्न वाच, उत्तर सांग.
ऊन या शब्दाला विरुद्धार्थी शब्द सांगा. सावली.
प्रश्न वाचा, उत्तर सांगा.
खालीलपैकी वर्तुळाचा आकार असणारी वस्तू सांगा. यस.